आत्ता मी कांगोरीगड किल्ल्यावरती आहे, म्हणजेच मंगळगड किल्ला. छत्रपती शिवाजी महाराजांनी कांगोरीगडचं मंगळगड असं नामांतरण केलं आणि हा मंगळगड किल्ला म्हणजेच कांगोरीगड किल्ला हा 337वा ट्रेक किंवा 337 किल्ल्यांची दुर्गभ्रमंती या कांगोरीगडच्या स्वरूपात माझी पूर्ण झालेली आहे. किल्ला अतिशय सुंदर आहे, परंतु पावसाळ्यामध्ये जर आपण आलात तर वाढलेल्या गवतामुळे बरेचसे अवशेष तुम्हाला या किल्ल्यावरती पाहायला मिळणार नाही. आत्ता मी आहे प्रवेशद्वाराजवळ, इथे सुद्धा बरेचसे अवशेष आजूबाजूला आहेत, पण ते गवत जास्त असल्यामुळे आपल्याला ते दृष्टीस पडत नाहीत. किल्ल्यावरती अनेक गोष्टी पाहण्यासारख्या आहेत. कांगोरी मातेचं मंदिर आहे, बुरुज आहे, चोर दरवाजा आहे, पाण्याच्या अनेक टाक्या आहेत, त्यानंतर उत्तर बुरुज आहेत, मंदिराच्या पाठीमागे देखील एक पश्चिम बुरुज आहेत. अशा अनेक वास्तू किल्ल्यावरती, वाड्याचे सुद्धा अवशेष आहेत. अशा अनेक गोष्टी किल्ल्यावरती पाहण्यासारख्या आहेत. महाडमध्ये असणारा व रायगड किल्ल्याच्या संरक्षणासाठी या परिसरामध्ये रायगडच्या घेऱ्यामध्ये अनेक किल्ले छत्रपती शिवाजी महाराजांनी उभारले. डागडुजी केली, त्यापैकी कांगोरीगड म्हणजेच मंगळगड हा एक किल्ला. या किल्ल्याची माहिती आपल्याला कशी वाटली आपण व्हिडिओमध्ये नक्की कमेंट करा आणि आपण जर हा ट्रेक केला असेल तर आपल्याला या दुर्गभ्रमंतीचा अनुभवसुद्धा आपण कमेंटमध्ये नक्की शेअर करा.
सह्याद्रीतल्या घाटमार्गावर लक्ष ठेवण्यासाठी अनेक किल्ले बांधले गेले. त्यापैकी मंगळगड म्हणजेच कांगोरीगड जावळीच्या खोऱ्यातील एक उंच पहाडावर बांधण्यात आला. महाबळेश्वर, मकरंदगड, मंगळगड, चंद्रगड, प्रतापगड, कावळा किल्ला व पारघाटाचे प्रचंड पहाड यांच्या दाटीत जावळीचं खोरं वसलेलं आहे. हा भाग उंच पहाड, घनदाट जंगल व खोल दऱ्यांनी नटलेला आहे. गिरिदुर्ग प्रकारातील 2475 फूट समुद्रसपाटीपासून उंची असलेला हा मंगळगड म्हणजेच कांगोरीगड किल्ला आहे.
जय शिवराय. शिवजन्मभूमी ट्रेकर्स यूट्यूब चॅनलमध्ये मी नितीन दुरे आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतोय. आणि हा रविवारचा दिवस गड किल्ल्यांची भटकंतीचा दिवस असतो आणि महाडपासनं जवळ असलेला घाटमाथ्यांवरती लक्ष ठेवण्यासाठी बांधण्यात आलेला किल्ला कांगोरीगड म्हणजेच आता प्रचलित असलेला मंगळगड. आणि आता आम्ही आहे बेस विलेजला. पिंपळवाडी हे बेस विलेज आहे या कांगोरीगड म्हणजेच मंगळगड किल्ल्याचं. ते पाठीमागं गाव आहे पिंपळवाडी, गोगावली वस्ती आहे ही. आणि इथे तुम्ही गाडी पार्क करून किल्ल्यावरती जाऊ शकताय. महाडवरनं या ठिकाणी येण्यासाठी बसेससुद्धा आहेत. प्रायव्हेट व्हेकलने आले तर एकदम उत्तम. आणि हा पाठीमागे दिसणारा हा आहे मंगळगड. माझे सोबत असलेले सर्व सहकारी. आणि आता ट्रेकला सुरुवात होते. पाठीमागे दिसणार आहे वेस आहे किल्ल्याची आणि इथून आता आपला ट्रेक चालू होतोय.
जवळपास 2 ते 2.5 तास पायपीट करत आपल्या किल्ल्यावर जावं लागणार आहे. गवत माजल्यामुळे थोडासा चालण्यामध्ये थोडासा व्यत्यय होऊ शकतो. पाऊस मोठ्या प्रमाणात या भागामध्ये पडत असतो, त्यामुळे गवत देखील झाडझुडपं खूप माजलेली असतात या दिवसांमध्ये.
सावित्री नदीकाठी वसलेल्या महाड शहरातून परदेशांशी व्यापार चालत होता. महाडमध्ये उतरलेला माल अनेक घाटमार्गांनी घाटमाथ्यावरील बाजारपेठात जात होता. ह्या घाटमार्गावरती लक्ष ठेवण्यासाठी घाटमार्गाच्या पश्चिमेस कोकण किनारपट्टीवरती व घाटमाथ्यावर अनेक किल्ले बांधण्यात आले. त्यापैकी कांगोरीगड उर्फ मंगळगड हा किल्ला जावळीच्या खोऱ्यातील भोपघाट, वरंधा घाट व अस्वलखिंड यांच्यावर लक्ष ठेवण्यासाठी व व्यापारी मार्गाचे संरक्षण करण्यासाठी प्रामुख्याने बांधण्यात आला आहे. किल्ल्याच्या मुख्य भागाच्या आधी एक पठार लागतं आणि या पठारावरती आता मी उभा आहे आणि इथून पुढचा खडा चढण किंवा खडी चढण इथून स्टार्ट होते. इथे एक फलक देखील आपल्याला पाहायला मिळेल कांगोरीगड किल्ल्याचा आणि गवत मोठ्या प्रमाणात आहे आणि यामधून वाट शोधत आपल्याला किल्ल्याच्या माथ्यावरती पोचायचं आहे. थोडंसं आव्हानात्मक असा हा ट्रेक आजचा होणार आहे. कांगोरीगड म्हणजेच मंगळगड हा तसा अपरिचित किल्ला आहे. फारसं लोकांचं या ठिकाणी येणं जाणं नसतं, त्यामुळं पायवाटा देखील आपल्याला अशा ठळक दिसणार नाही आणि त्यातनं पावसामध्ये या ठिकाणी आपल्या छातीपर्यंत असलेलं मोठं गवत हे आपल्या भटकंतीमध्ये मोठं व्यत्यय निर्माण करतं आहे, दमछाक करतं आहे आणि वाट शोधणं तसं जिकरीचं झालेलं आहे. त्यामध्ये पावसाळ्यामध्ये सरपटणाऱ्या प्राण्यांचा देखील आपल्याला थोडासा अंदाज घेणं महत्त्वाचं आहे.
माझ्या पाठीमागे दिसत असणारा आणखीन एक फलक या किल्ल्याच्या वरती जात असताना वाटेवरती लागतो, मंगळगड कोरीगड. आणि ज्या संस्थेने हे लावलेलं आहे, शिवत्व प्रतिष्ठान पुणे या संस्थेने हे फलक लावले आहेत, त्यांना खूप खूप धन्यवाद. कारण किल्ल्यावरती जर वाट चुकली तर त्याचा खूप मोठा लॉस होत असतो, एनर्जी लॉस होते. त्यामुळे किल्ल्यावर जर असे मार्गदर्शिका जर असेल तर किल्ल्यावर जाणं सोपं होतं. त्यातल्या त्यात पावसाळ्याचे दिवस असतात, मोठ्या प्रमाणात गवत या ठिकाणी आपण बघत असला आजूबाजूला मोठ्या प्रमाणात गवत आहे, वाट दिसत नाही आहे, पण शोधत शोधत इथपर्यंत पोहोचलेलो आहे. अजून मोठा जो मेन सुळका आहे हा सुळका अजून पार करायचा आहे. जावळीच्या खोऱ्यामध्ये असलेला मंगळगड म्हणजेच कांगोरीगड, त्याचं आधीचं नाव कांगोरीगड आहे आणि चंद्रराव मोरे यांचं या जावळीच्या खोऱ्यावरती वर्चस्व होतं. त्यांच्या ताब्यामध्ये हा पूर्ण जावळीचं खोरं असेल, जावळीमधले किल्ले असतील, हा पूर्ण भूभाग हा चंद्रराव मोऱ्यांच्या सत्तेखाली होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी जानेवारी 1656मध्ये या जावळीवरती अचानक असा बंदोबस्तनिशी हल्ला केला व या हल्ल्यामध्ये ढवळगड असेल, रायरी असेल, मंगळगड हे किल्ले जिंकून घेतले व त्याबरोबरच मुरारबाजीसारखा एक चांगला योद्धा छत्रपती शिवाजी महाराजांना या जावळीच्या भागामध्ये भेटला. त्यानंतर पुढे छत्रपती शिवाजी महाराजांनी या किल्ल्याची डागडुजी करून या किल्ल्याचं कांगोरीगड नाव आधीचं होतं ते बदलून मंगळगड असं नाव ठेवलं. ते संभाजी महाराजांचा वध झाल्यानंतर औरंगजेबाने रायगड ताब्यात घेण्याचे ठरवले. त्यावेळेस जुल्फिकार खानाने या रायगडावरती चालून आला. त्यानंतर सर्वात पहिले त्याने या रायगडाच्या संरक्षणासाठी असलेल्या आजूबाजूचे जे किल्ले छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ल्याची साखळी उभी केली होती त्यामध्ये मंगळगड एक महत्त्वाचा किल्ला होता आणि हा किल्ला त्यावेळेस जुल्फिकार खानाने जिंकून घेतला. राजाराम महाराजांनी रामचंद्र अमात्य यांना पाठवून हा किल्ला 1690मध्ये हा किल्ला पुन्हा जिंकून घेतला. अशी या किल्ल्याचा काहीसा इतिहास आहे आणि राजधानीच्या जवळ असल्यामुळे या मंगळगड किल्ल्याचा उपयोग त्यावेळेस कैद्यांना कैद करण्यासाठी म्हणजेच कारागृह म्हणून मंगळगड किल्ला किंवा कांगोरीगड किल्ल्याचा उपयोग त्या काळी स्वराज्यामध्ये केला जात होता.
इसवी सन 1817मध्ये सरदार बापू गोखल्यांनी मद्रास रेजिमेंटमधील कर्नल हंटर व मॉरिसन या इंग्रज अधिकाऱ्यांना अटक केली व त्यांना मंगळगडावरती म्हणजेच कांगोरीगड किल्ल्यावरती तुरुंगवासात ठेवले होते. इसवी सन 1818मध्ये कर्नल पॉथर या इंग्रजांनी हा किल्ला पुन्हा जिंकून घेतला.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. किल्ल्याचं हे दुसरं प्रवेशद्वार आहे. त्या ठिकाणी बोर्ड लावलेला आहे. अनेक संस्थांचे या ठिकाणी मार्गदर्शक किंवा माहिती फलक आपल्याला पाहायला मिळतील. हा पायरी मार्ग आहे. किल्ल्याचा प्रवेशद्वार जो आहे तो उद्ध्वस्त आहे आणि गवतसुद्धा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उगवले असल्यामुळे खाली देखील एक प्रवेशद्वार आहे उद्ध्वस्त अवस्थेमध्ये, ते बरंचसं गवतामध्ये दिसेनासं झालेलं आहे. आपण ते जाताना शूट करूया. हे किल्ल्याचं प्रवेशद्वार या ठिकाणी फलक देखील लावलेला आहे आणि आपल्या बाले किल्ल्यावर जायचं अजून जवळपास 8 तास आपल्या बाले किल्ल्यावरती पोहोचायला लागेल. दमछाक करणारा ट्रेक होता आणि गवत मोठ्या प्रमाणात असल्यामुळे आणि दमट हवामान असल्यामुळे मोठ्या प्रमाणात त्रास सहन करत किल्ल्याच्या प्रवेशद्वारापर्यंत आम्ही पोहोचलेलो आहेत आणि सर्व जाणते असे ट्रेकर आहेत. प्रवेशद्वारापासनं व त्यानंतर हे बुरुज, काही तटबंदीचे अवशेष, बांधकामाचे अवशेष आपल्याला दिसतात. हे बघा, हे बांधकामाचे अवशेष आहेत. गवत मोठ्या प्रमाणात असल्यामुळे दिसेना असे काहीसे अवशेष आपल्याला या ठिकाणी किल्ल्यावरती होतील. बरेचसे अवशेष आपल्याला पाहायला सुद्धा भेटणार नाहीत. जेवढं नकाशामध्ये दिलेलं आहे, जेवढी माहिती आपल्याकडे आहे त्या आधारे आपण शोधण्याचा प्रयत्न करणार आहोत. वरती आल्यानंतर जर आपण डाव्या हाताला जर गेलो तर कांगोरी मातेचं देवीचं मंदिर आहे पाठीमागे आणि उजव्या बाजूला जर गेलो तर बाले किल्ला इथे पाठीमागे फलक तो तुम्हाला दिसत असेल.
इसवी सन 1817मध्ये सरदार बापू गोखल्यांनी मद्रास रेजिमेंटमधील कर्नल हंटर व मॉरिसन या इंग्रज अधिकाऱ्यांना अटक करून मंगळगडावर तुरुंगवासात ठेवले होते.
पुढे बालेकिल्ल्यावर जायला रस्ता आहे. आता आपण पहिलं देवीचं दर्शन घेऊया, मंदिरात जाऊन दर्शन घेऊया, नंतर बालेकिल्ल्यावरती जाऊया. समोर दिसणारा मोहनगड आहे जो काल आपण केला आहे आणि हे देवीचं मंदिर आहे मंगळगड किल्ल्यावरचं, कांगोरीगड म्हणजेच कांगोरी मातेचं हे मंदिर आहे.
त्यानंतर पुढे इसवी सन 1818मध्ये कर्नल पॉथर या इंग्रजांनी हा किल्ला पुन्हा जिंकून घेतला. असे अनेक सत्तांतर या मंगळगड किल्ल्याने पाहिलेले आहेत.
सभोवतालचा परिसर, आणि पुढे असणारा हा बालेकिल्ला आहे कांगोरीगडचा म्हणजेच मंगळगडचा. देवीच्या मंदिरासमोर हे पाण्याचे टाके आहेत, 2-3 टाके, त्यापैकी एक एक आहे. आणि या टाकीमध्ये उतरण्यासाठी त्या ठिकाणी पायरी मार्ग सुद्धा आपल्याला दिसत असेल. टाकीत पाणीसुद्धा आता आहे. आणखीन एक पाण्याची टाकी या मंदिरासमोर आहे. देवीचं मंदिर, कांगोरी देवी मंदिरामध्ये असलेल्या मूर्त्या आहेत, गाभाऱ्याच्या बाहेर ठेवलेल्या मूर्त्या आहेत.
शंभो शिवशंकरा.
कांगोरी माते की जय. कांगोरी मातेची मूर्ती, अनेक मूर्त्या या गाभाऱ्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतील. एक शिवलिंग देखील या ठिकाणी आहे. कांगोरी मातेचं मंदिर आहे पाठीमागचं. आणि आता मंदिराच्या बाहेर आम्ही बसतोय. दमट हवामानामुळे त्रास भरपूर झाला आहे. सगळे सहकारी काही अजून येतात आहे. दमछाक करणारा हा कांगोरीगड म्हणजेच मंगळगड किल्ल्याचा ट्रेक आहे. अजून बालेकिल्ला गाठायचा, अजून जवळपास 20 ते 30 मिनटं बालेकिल्ल्यावर पोचायला लागतील. थोडीशी विश्रांती घेऊन बालेकिल्ल्याच्या दिशेने आगेकूच करणार आहोत.
सध्या ते दिवस.
मंदिराच्या पाठीमागे हा एक बुरुज आहे. त्या ठिकाणी गवत खूप असल्यामुळे इथपर्यंतच आपण आलेलो आहे. ते पाठीमागे जर तुम्ही पाहिलं कांगोरी मातेचं मंदिर आहे आणि त्याच्या पाठीमागे असलेला हा बुरुज आहे. आणि बऱ्यापैकी तटबंदी, ही सर्व तटबंदी बांधून काढलेली आहे. या ठिकाणी पाण्याच्या टाक्या खोदून त्यातले दगड या तटबंदीच्या बांधकामासाठी वापरलेले आहेत. गवत असल्यामुळे दिसणार नाही, परंतु या ठिकाणी पूर्ण तटबंदी अशी बांधून काढलेली आहे. मंगळगड किल्ल्याचा म्हणजे कांगोरीगड किल्ल्याचा हा चोर दरवाजा आहे. या ठिकाणी आपला कमान दिसत असेल, ही चोर दरवाजाची कमान आहे. त्या ठिकाणी फलक देखील लावलेला आहे. आणि इथून हा दुसरा मार्गाने जर किल्ल्यावर काही संकट आलं तर किल्ल्यावरून निसटण्यासाठी, पळ काढण्यासाठी या चोर दरवाजाचा वापर केला जायचा. सरळ खाली उतरणारा हा रस्ता आहे. आजूबाजूचा परिसर, कांगोरी मातेचं मंदिर, त्यासमोर असलेल्या पाण्याच्या टाक्या आहेत आणि त्या पाण्याच्या टाक्याच्या बाजूला हा इथला चोर दरवाजा आहे. तर खाली आपण बघितलं दाखवल्याप्रमाणे इथल्या चोर दरवाजाची कमान आपल्याला दिसते. हा चोर दरवाजाची कमान आहे आणि इथून खाली किल्ल्यावर वरून खाली जाण्यासाठी रस्ता. बालेकिल्ल्याचा फलक आहे. आपण प्रवेशद्वारातून वरती आल्यानंतर उजव्या साईडला बालेकिल्ला आहे आणि डाव्या बाजूला कांगोरी मातेचं मंदिर आहे. आता आपण बालेकिल्ल्याच्या दिशेने चाललोय. त्या कातळकड्याच्या बाजूने पायवाट आहे, बाजूला ही खोल दरी आहे.
आणि या कातळाच्या बाजूने त्या गवतातून मार्ग काढत बालेकिल्ल्याच्या दिशेने चाललेला आहे.
कांगोरीदेवी मंदिरापासून दिसणारा सभोवतालचा हा परिसर आहे.
कांगोरी मातेचं मंदिर बालेकिल्ल्याच्या रस्त्यावरून आपल्याला दिसतंय आणि बांधून काढलेली पूर्ण अशी तटबंदी आहे. गवतामुळे आपल्याला तिथून दिसते नाही म्हणून इथे या ठिकाणीवरून दाखवतोय. आणि त्याच्या समोर असलेला मोहनगड किल्ला जो आपण काल केलेला आहे आणि तो मंदिराच्या पाठीमागचा बुरुज आपल्याला दिसत असेल. हा बुरुज आहे. पाण्याच्या टाकीचा फलक या ठिकाणी आहे, परंतु आपल्याला शोधायला लागेल, गवत खूप आहे. बालेकिल्ल्याकडे जाताना ही मोठी पाण्याची टाकी आहे, प्रशस्त अशी टाकी आहे, जवळपास 80 एक फूट लांब अशी टाकी आहे.
आणि चौथरा इकडे दिसतोय.
हा, हे काय इथे ना बालेकिल्ल्यावरचा वाडा, इथे फलक लावलेला आहे आणि पाठीमागे ते बांधकाम आपल्याला दिसत असेल, ते बांधकाम आहे. हा वाडा आहे, वाड्याचे अवशेष. कांगोरीगड म्हणजे मंगळगड किल्ल्यावरचा वाडा, त्याचे अवशेष आहेत. उत्तर बुरुज मंगळगड किल्ल्यावरचा. फायनली इथे पोहोचलोय मोठ्या मुश्किलीने. या एवढ्या मोठ्या गवतातनं वाट काढत या ठिकाणी पोहोचलेले सर्व सहकारी माझ्यासोबत असलेले. आणि पुढे पूर्ण दरी आहे
The end. The end. खतरनाक.
आणि हा उत्तर बुरुजावरून दिसणारा परिसर.
उलट बघ भाई, उलट बघ. नक्की बघा या.
मंगळगड म्हणजे कांगोरीगड किल्ल्याचा आपला ट्रेक पूर्ण झालेला आहे. हा उत्तर बुरुज आहे, ध्वजस्तंभ आहे उत्तर बुरुजावरती.
आला आला, परफेक्ट आला.
भाई, 4000 लाईक.
पाठीमागे जर आपण पाहिलं तर बालेकिल्ला आणि वाड्याचे अवशेष त्या ठिकाणी आहेत.
धन्यवाद. ए, तुम्हीच लागायचं पहिला.
तिथून या एवढ्या गवतातनं वाट काढत या ठिकाणी आलेलो आहे.
अरे काय
ड्रोन शूट चालू आहे सर्व सहकाऱ्यांचं, ड्रोनमधून शूट करतात पूर्ण किल्ल्याचं.
मला वाटलं जाणार नाही रे.
आणि या ठिकाणी आपला ट्रेक संपलेला आहे.
गाय कर, गाय कर.
खूप चॅलेंजिंग असा हा ट्रेक होता.
या उत्तर बुरुजावरती आपली मंगळगड किल्ल्याची दुर्गभ्रमंती पूर्ण झालेली आहे. आपल्याला या व्हिडिओमधील माहिती कशी वाटली आपण कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आपण या शिवजन्मभूमी ट्रेकर्स यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका दुर्गभ्रमंतीवरती. तोपर्यंत जय शिवराय.